अमळनेर ग्रामीण रुग्णालयात केली जाणारी विवाह नोंदणी ऑफलाईन पद्धतीने सुरू असल्याने नोंदणीधारकांना बारकोड आणि स्कॅनिंग कोड असलेला दाखला मिळत नसल्याने अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयाने सदर दाखल्यांची नोंद ऑनलाईन पद्धतीने करावी, तसेच विवाह नोंदणी आठवड्यातून 2 दिवस न ठेवता दररोज करण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी केली आहे. दरम्यान सदर नोंदणी पूर्वी पालिकेत केली जात असे, त्यावेळी पालिकेतर्फे विवाह नोंदणीधारकांना ऑनलाईन पद्धतीने दाखले दिले जात होते. त्यामुळे पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावे अशी मागणी पाटील यांनी केली आहे. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथे लोकवर्गणीतून विद्यार्थ्यांनी साकारलेली वायफाययुक्त अभ्यासिकेला आमदार अनिलदादा पाटील यांनी भेट दिली. यावेळी आमदारांनी विद्यार्थ्यांशी हितगुज केले, विद्यार्थ्यांच्या अडचणी समजावून घेतल्या. यावेळी पत्रकार संजय पाटील, डॉक्टर अशोक पाटील, DA Dhangar व महेंद्र पाटील उपस्थित होते. शनिवारी अमळनेर तालुक्यातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक शिव पेट्रोलियम येथे आयोजित करण्यात आली आहे. आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक संदर्भात विचारविनिमय करणे आणि नवीन नियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र यावेळी दिले जाणार आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून देखील ते वेळेत हजर न झाल्याने प्रसूतीच्या वेदनेने पीडित महिलेवरती बिकट प्रसंग ओढवला. सदर महिलेला ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले आणि लागलीच महिला प्रसूत झाली. त्यानंतर पीडित महिलेच्या वडिलांनी कामचुकार वैद्यकीय अधिकाऱ्यांची तक्रार वरिष्ठांकडे केली आहे. त्या कामचुकार वैद्यकीय अधिकाऱ्यांची उचलबांगडी करण्यात येणार असल्याचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांनी म्हटले आहे. अहमदाबाद येथे झालेल्या भीषण एअर इंडिया विमान अपघातात अनेक निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले असून या दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विजय रुपानी यांचेही दुर्दैवी निधन झाले. या दुर्घटनेमुळे संपूर्ण देशात हळहळ व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अमळनेरच्या वतीने महाराणा प्रताप चौक येथे अपघातग्रस्त नागरिकांना व स्वर्गीय विजय रुपानी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी भाजपा पदाधिकारी शहर अध्यक्ष योगेश महाजन, तालुका अध्यक्ष राहुल पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, संदीप पाटील, नगरसेवक श्याम पाटील उपस्थित होते.
अमळनेर शहरातील माजी आमदार डॉक्टर BS Patil यांच्या न्यू प्लॉट भागातील निवासस्थानाला गुरुवारी दुपारी 4:30 वाजता स्टोअर रूममध्ये शॉर्ट सर्किटने आग लागली. त्यावेळी डॉक्टर पाटील बेडरूममध्ये झोपले होते. त्यांना या आगीच्या धुरामुळे श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्यामुळे ते पटकन रूम बाहेर पडले असता सर्वत्र काळाकुट्ट धूर पसरलेला होता. वेळीच पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली, त्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला.